लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आल्यात. त्या अनुषंगानं महायुतीमध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा देखील सुरू झाल्या. मात्र जागा वाटप होण्याआधीच महायुतीत मोठ्या घडामोडी घडताना दिसतायत. कालपासून माध्यमांमध्ये शिंदे गटातील एक बडा नेता अजित पवारांसोबत जाण्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता हा नेता कोण असेल आणि या प्रवेशानंतर महायुतीत संघर्ष निर्माण होणार का असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. पण शिंदे गटातून अजित पवार गटात जाणारा हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत हे स्पष्ट होताना दिसतंय. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी शिरूर लोकसभेवरती दावा केला होता. त्याचमुळे आता शिरूर लोकसभेच्या उमेदवारीसाठी आढळराव पाटील यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. त्यासाठी आढळरावांनी एक तातडीची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीतच ते हा मोठा निर्णय घेणार आहेत. मात्र आता आढळराव अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले तर त्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार का? आणि जर अजित पवारांकडून आढळरावांना शिरूरची उमेदवारी दिलीच तर अमोल कोल्हेंच्या अडचणी वाढणार का? अजित पवार गटातल्या इच्छुकांचं काय होणार? आढळरावांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याच्या निर्णयानं नेमके काय परिणाम होणार, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला बघूयात आढळराव अजित पवार गटात जाण्यामागचं कारण काय. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी एकेकाळी मी अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, पण यावेळी पाडणार म्हणजे पाडणारच असं म्हणत अमोल कोल्हेंना थेट आव्हानच दिलं होतं. याशिवाय अमोल कोल्हेंना आव्हान देऊन एक प्रकारे अजित पवारांनी महायुतीत शिरूरच्या जागेवर दावाच केला. पण अजित पवारांच्या या आव्हानानंतर खरी अडचण झाली ती आढळराव पाटलांची. महाविकास आघाडीत शिरूरची जागा स्टँडिंग खासदार शरद पवार गटाचा असल्यानं अर्थात अमोल कोल्हेंनाच मिळणार हे निश्चित होतं. तशी उमेदवारी सुद्धा कोल्हेंना जयंत पाटलांनी थेट घोषित केली आहे. अशा वेळी मागच्या वेळी पराभवामुळे खासदारकीची संधी हुकलेल्या आढळरावांना यावेळी पुन्हा महाविकास आघाडीमुळे खासदारकीची संधी सोडावी लागली असती. हेच गणित ओळखून आढळरावांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केला. मात्र आता इकडे महायुतीमध्येही अजित पवारांनी शिरूरच्या जागेवर दावा केल्यानं पुन्हा एकदा आढळरावांच्या लोकसभेच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. याचमुळं आता अजित पवार गटाकडून तरी आपल्याला शिरूरची उमेदवारी मिळेल ह्या अपेक्षेनेच आढळरावांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. आता दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे आढळरावांच्या अजित पवारांसोबत जाण्यानं अमोल कोल्हेंच्या अडचणी वाढणार का? तर अर्थात आढळरावांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यानं अमोल कोल्हेंच्या अडचणी वाढणार आहेत. ज्याप्रमाणे आढळराव पाटलांच्या शिंदे गटात प्रवेश करण्यामागं शिरूर लोकसभेची उमेदवारी हे कारण होतं, त्याचप्रमाणे अमोल कोल्हेंनी शरद पवार गटात राहण्यामागेही शिरूर लोकसभा हेच मूळ कारण होतं असं चित्र आहे. राष्ट्रवादीत झालेल्या बंडापूर्वीच आढळरावांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. अशावेळी जर अमोल कोल्हेंनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला असता तर आढळराव पाटील शिरूरच्या जागेसाठी अडून बसले असते. अशावेळी शिंदे गटाकडून दबाव आणल्यास आढळराव पाटलांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळाली असती.
हीच भीती ओळखून अमोल कोल्हेंनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला अशा चर्चा आहेत. मात्र आता मध्यंतरी घडलेल्या नाट्यमय घडामोडींनंतर पुन्हा एकदा आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असाच संघर्ष यंदाच्या शिरूर लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. आता यामध्ये अमोल कोल्हे यांच्या अडचणी वाढण्याचं पहिलं कारण म्हणजे आढळरावांची ताकद. शिवाजीराव आढळराव पाटील हे 2004ला खेडमधून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून 2009 आणि 2014 साली शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील निवडून आलेले आहेत. याआधी शिवाजीराव आढळराव पाटील हे खेड लोकसभेचे खासदार होते, पण मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि त्यांनी 2009ला शिरूर लोकसभेची निवडणूक लढवली. या मतदारसंघात असणारा त्यांचा जनसंपर्काचा फायदा त्यांना झाला आणि ते इथून सलग 2 वेळा निवडून आले. त्यामुळं खेडमधून एकदा आणि शिरूरमधून 2 वेळा असे सलग 3 वेळा आढळराव पाटील खासदार राहिले. मात्र 2019ला सलग 3 वेळा खासदार राहिल्यानं निर्माण झालेली अँटी इन्कम्बन्सी आणि त्यानंतर आढळरावांनी अमोल कोल्हेंच्या जातीवरून केलेलं वक्तव्य आढळरावांना नडलं आणि आढळराव इथून पराभूत झाले. तर दुसरीकडं छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित मालिकेमुळं अमोल कोल्हे हे घराघरात पोहोचले होते, ज्याचा त्यांना निवडणुकीत मोठा फायदा झाला. अमोल कोल्हे हे माळी जातीतून येत असल्यामुळं ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या पाठीमागं उभा होता. शरद पवारांच्या मागे असणाऱ्या सहानुभूतीचाही त्यांना फायदा झाला. या सगळ्या गोष्टींचा परिणाम निवडणूक निकालात दिसून आला आणि आढळरावांचा पराभव झाला. पण यंदा हे चित्र थोडं बदललेलं दिसतंय. आढळरावांनी गेल्या 5 वर्षात पुन्हा आपला जनसंपर्क वाढवलाय. दुसरीकडे अमोल कोल्हे हे दिल्लीत जास्त आणि मतदारसंघात कमी दिसतात असा एक मतप्रवाह आहे. त्यामुळे या गोष्टींचा फायदा आढळरावांना होऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे शिरूर मतदारसंघातील महायुतीची ताकद. सध्या शिरूरमधलं पक्षीय बळ देखील आढळरावांच्या बाजूने असल्याचं चित्र आहे. सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे 4 आमदार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट व भाजपचा 1 आमदार आहे. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे असं म्हणावं लागेल. त्यातही मागच्या निवडणुकीत शिरूरमधील जे आमदार आढळरावांच्या विरोधात होते ते आता महायुतीत आहेत. त्यामुळे जर आढळराव अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत असतील तर या आमदारांनाही आढळरावांच्या विजयासाठी प्रयत्न करावे लागतील. या आमदारांमधलं पहिलं नाव आहे आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचं. दिलीप वळसे पाटील यांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय. त्यानंतर जुन्नरचे अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप मोहिते पाटील, हडपसरचे आमदार चेतन तुपे आणि भाजपचे भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे या पाचही आमदारांना आढळरावांसाठी प्रचार करावा लागणार आहे. त्यामुळे अर्थात अमोल कोल्हे आणि महाविकास आघाडीच्या अडचणी वाढणार आहेत. आता शेवटचा मुद्दा म्हणजे आढळरावांना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागेल. अजित पवारांनी शिरूर लोकसभेवर दावा केल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. यामध्ये अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील, माजी आमदार विलास लांडे यांच्या नावाचा समावेश होता.
विलास लांडे यांना 2019 मध्येही शिरूरच्या उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली होती. मात्र तेव्हा अमोल कोल्हेंमुळे विलास लांडे यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यामुळे यावेळी तरी आपल्याला महायुतीकडून शिरूर लोकसभेचं तिकीट मिळेल अशी अपेक्षा त्यांना होती. पण जर आढळरावांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला तर पुन्हा एकदा विलास लांडेंची ती संधी हुकणार आहे. याशिवाय केवळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीतूनच नाही तर भाजपमधील भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या नावाची देखील शिरूरमधून चर्चा सुरू होती. अशावेळी जर आढळराव पाटलांना अजित पवारांनी शिरूरमधून संधी दिलीच तर अर्थात महायुतीतील दिलीप वळसे पाटील, महेश लांडगे आणि विलास लांडे हे नाराज होण्याची शक्यता आहे. अशावेळी हे नेते आढळरावांच्या विजयासाठी तितक्या ताकदीनं प्रयत्न करतील का असाही एक प्रश्न आहे. त्यामुळं अंतर्गत नाराजीचा फटका आढळरावांना बसू शकतो. त्यामुळं आपल्या विरोधातील नाराजी रोखण्याचं आणि सगळ्या नेत्यांना आपल्या बाजूनं करण्याचं आव्हान आढळरावांसमोर असेल. या व्यतिरिक्त Amol Kolhe हे माळी समाजातून येतात आणि शिरूरमध्ये माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जातीय समीकरणांचाही फटका आढळरावांना बसू शकतो. या सगळ्या गोष्टींमुळे आढळरावांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर त्यांना शिरूर लोकसभेचं तिकीट मिळू शकतं, पण निवडून येण्यासाठी त्यांची कसोटी लागणार हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं, आढळरावांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभा निवडणूक लढवली तर अमोल कोल्हेंच्या अडचणी वाढतील का? आढळराव गेल्या पराभवाचा वचपा यंदा काढू शकतील का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.